कोकणातील जिल्ह्यानंतर आता आपण मराठवाड्यातील जिल्ह्यांकडे आलोय. त्यापैकी एक म्हणजे नांदेड जिल्हा आपला झालाय आणि आज आपण मराठवाड्यातील पुढील जिल्ह्याच्या ZP रिपोर्टचं कार्ड तयार करणार आहोत. आता हा जिल्हा कोणता आहे तर हा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील एका शक्तिशाली नेत्याच्या पक्षांतरानं इथलं सगळं वातावरणच फिरवून टाकलंय. शिवाय हिंगोलीमध्ये चालणारा जातीचा फॅक्टर नेमका काय आहे, इथे सध्या पेटलेला महायुतीतील वाद आगामी झेडपीच्या निवडणुकांवर कसा परिणाम करू शकतो, यासह जिल्ह्यातील निवडणुकांच्या दृष्टीनं असलेल्या अनेक अपडेट्स आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. दरम्यान सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर हिंगोली जिल्हा परिषदेचा विचार करायचा झाल्यास या जिल्हा परिषदेची सदस्य संख्या ही 52 इतकी आहे, तर पंचायती समिती गणांची संख्या 104 आहे. 2017 साली हिंगोलीच्या जिल्हा परिषदेवर एकसंध shivsena, एकसंध राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता होती. त्यावेळी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे 2.5 वर्ष SC महिला तर पुढील 2.5 वर्ष ST पुरुष यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे 2017च्या टर्ममध्ये पहिली 2.5 वर्ष शिवराणी नरावडे तर दुसरी 2.5 वर्ष गणाजी वेले हे या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. यंदाच्या हिंगोली झेडपीचं अध्यक्षपद कसं आहे तर यंदा झेडपीचं अध्यक्षपद हे पहिल्या 2.5 वर्षांसाठी OBC महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलंय, पण पुढील 2.5 वर्षांबाबत अद्यापही कोणतीही घोषणा न झाल्याचं सांगितलं जात आहे. बघा, इथले तालुके आणि विधानसभा मतदारसंघांमधील राजकीय नेत्यांच्या आणि पक्षांच्या बळाची जर आपण माहिती घेतली तर त्याचा जिल्हा परिषदेच्या निकालांवर कसा आणि किती परिणाम होईल याचा एक अंदाज आपल्याला बांधता येऊ शकतो. तालुक्यांचा विचार केला तर हिंगोलीमध्ये 5 तालुके आहेत: कळमनुरी, वसमत, सेनगाव आणि औंढा नागनाथ. शिवाय हिंगोली हा स्वतः तालुका. दरम्यान नुकत्याच पार पडणाऱ्या हिंगोलीच्या नगरपंचायत नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये काय चित्र दिसलं ते सुद्धा थोडक्यात पाहूया. दरम्यानच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये प्रचंड पक्षांतर झालंय, त्यामुळे अनेक समीकरणंही बदलल्याचं दिसून आलं. हिंगोली आणि कळमनुरीमध्ये mahayuti आणि महाविकास आघाडीतील सगळेच पक्ष खरं तर हे स्वतंत्र लढतायत. कळमनुरीमध्ये मुख्यतः shivsena आणि काँग्रेसचं वर्चस्व आहे, तर वसमतमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व स्पष्टपणे दिसून येतं. हिंगोलीमध्ये भाजप आणि Eknath शिंदेच्या शिवसेनेचं वर्चस्व हे अधिक असल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. पण आता हे सगळं झालं थोडक्यात नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांच्या अनुषंगानं. आता खरं आपण पुढे पाहणार आहोत ते म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये काय चित्र दिसू शकतं. हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये एका नेत्यानं शिंदेच्या शिवसेनेला मोठं बळ दिलंय आणि हा नेता म्हणजे bhaurao patil goregaonkar. माजी आमदार राहिलेल्या भाऊराव पाटील गोरेगावकरांचं मुख्य वर्चस्व हे हिंगोली आणि सेनगाव या तालुक्यांमध्ये दिसून आलं. त्यामुळे या तालुक्यामध्ये भाजप आणि आता गोरेगावकरांमुळे शिवसेनेचं प्रचंड मोठं वर्चस्व निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं.
जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने विचार करायचा झाल्यास वसमतमध्ये दोन्ही अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची आणि Eknath शिंदेच्या शिवसेनेची ताकद आहे, तर कळमनुरीमध्ये Eknath शिंदेच्या शिवसेनेची आणि त्याशिवाय काही प्रमाणामध्ये काँग्रेस आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची सुद्धा ताकद आहे. तुरळक प्रमाणामध्ये इथे भाजप दिसतं. औंढा नागनाथचा विचार केला तर Eknath शिंदेची आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची इथं ताकद असल्याचं पाहायला मिळतं. तालुक्यांप्रमाणे साधारणतः असं चित्र हे विविध तालुक्यांमध्ये पक्ष आणि त्यांच्या नेत्यांच्या अनुषंगानं पाहायला मिळतं की किती कोणाची ताकद आहे किंवा कोणाचं किती वर्चस्व आहे. आता तालुक्यांनंतर आता आपण विधानसभा मतदारसंघांकडे येणार आहोत आणि त्यांचं पक्षीय बलाबल नेमकं काय आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. हिंगोली विधानसभेमध्ये भाजपचे आमदार tanaji mutkule आहेत, तर वसमत विधानसभेमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजेश नवघरे आहेत. कळमनुरी मतदारसंघामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिंदेच्या शिवसेनेचे अत्यंत आक्रमक आमदार Santosh bangar हे आहेत. आता असं म्हटलं जातंय की ZP साठी mahayuti एकत्र लढण्याची इथं शक्यता कमी आहे आणि फारच वाद हे या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेमध्ये पाहायला मिळतात. शिवाय भाऊराव पाटील गोरेगावकरांच्या प्रवेशानं शिवसेनेला 10 हत्तींचं बळ आलंय. त्यामुळे आता महायुतीबद्दल नेमकी काय निर्णय होतो, काय या पक्षांकडून काय जुळवाजुळव होते हे पाहणं महत्वाचं आहे. पण शक्यतो mahayuti होईल अशी शक्यता फारच कमी आहे. आता आपण mahayuti होण्याबद्दल न होण्याबद्दल बोलतोच आहोत, तर बांगर आणि मुटकुळे यांचा इथला वाद सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाहीये. गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही नेते कशी एकमेकांची उणी धुणी काढतायत हे आपण सगळेच जण पाहतोय. पण हो, याचा निवडणुकीमध्ये काही परिणाम होईल का असं मी स्थानिक पत्रकारांना विचारलं असता याची शक्यता फारच धूसर आहे आणि याचा निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार नाही असं इथले पत्रकार सांगतात. दुसरीकडे महाविकास आघाडीसाठी काय चित्र आहे इथे, तर महाविकास आघाडीच्या पक्षांची ताकद ही दुर्दैवानं आता हिंगोली जिल्ह्यामध्ये कमी कमी होत झाल्याचं पाहायला मिळते. विशेषतः जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी ताकद असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं सुद्धा आता बॅकफूटवर जाण्याची भूमिका घेतली आहे. जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाणांच्या अजित पवारांकडे जाण्यानं शरद पवारांना हा आणखी एक धक्का बसल्याचं म्हटलं जातं. हिंगोलीच्या तालुके आणि विधानसभा मतदारसंघांच्या स्तरावर एक आढावा घेतल्यानंतर आपण आता जिल्ह्याच्या निवडणुकांच्या अत्यंत इंटरेस्टिंग पार्टकडे येऊया आणि तो म्हणजे इथलं जातीपातीचं राजकारण. बघा, जातीपातींवरून होणारं राजकारण हे कितीही दुर्दैवी असलं आणि हे अतिशय वाईट आहे याची आपल्याला सर्वांनाच कल्पना असली तरी सुद्धा ग्रामीण भागामध्ये अनेक भागांमध्ये आजही हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा ठरतो आणि म्हणूनच तो समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता इथला मतदार हा सर्वात आधी इथं उमेदवाराची जात पाहतो, मग उमेदवार पाहतो आणि त्यानंतर त्याचा प्रभाव, निधी विकास याचा विचार करतो. इथले स्थानिक पत्रकारच याविषयीची माहिती देतात.
मराठा समाजातील नेते मंडळींचे पाहुणे हटकर, धनगर, आदिवासी, वंजारी, मुस्लिम समाज अशा काही जातींचा आणि त्यांच्या प्रतिनिधींचा प्रभाव हा हिंगोलीमध्ये प्रकर्षानं दिसतो. आणि आता मराठा नेत्यांचं एकमेकांमध्ये असलेलं सोयरपण या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे सोयरे मंडळी आपापल्या नेत्यांच्या पाठीमागे उभे राहतात. मराठा समाजामध्ये असलेल्या दोन गटांमध्ये इथे बराचसा संघर्ष आहे आणि यावरून बरचसं राजकारण हे पेटताना पाहायला मिळतं. म्हणजे यांच्यामध्ये अगदी मराठ्यांमध्ये जे दोन गट आहेत त्यांच्यामध्ये अगदी रोटी बेटीचे व्यवहार सुद्धा चालत नाहीत आणि इतकंच काय तर त्यांचे मतदार हे एकमेकांच्या उमेदवारांना मतदान सुद्धा करत नाहीत. बांगर आणि मुटकुळे यांच्या वादातला जरी आपण एक मुद्दा पाहिला, एक फॅक्टर पाहिला तर तोही जातीचाच आहे. कारण बांगर हे वंजारी आहेत तर मुटकुळे हे मराठा आहेत. जिल्ह्यामध्ये सेनगाव तालुक्यामध्ये मराठा समाजातील दोन्ही गटांचं वर्चस्व हे अधिक दिसतं. औंढा आणि हिंगोली परिसरामध्ये हटकर, धनगर आणि वंजारी समाज अधिक दिसतो आणि बाकी इतर तालुक्यामध्ये मराठा समाज हा मोठ्या संख्येनं पाहायला मिळतो. आता या जिल्ह्यामध्ये ताकद नेमकी कोणत्या पक्षाची असा विचार केला तर स्थानिक पत्रकारांच्या मते सध्या तरी इथलं वातावरण हे शिवसेनेला पोषक आहे. शिवसेनेचं बळ हे भाजप आणि इतर पक्षांच्या तुलनेमध्ये आता वाढल्याचं पाहायला मिळतं आणि गोरेगावकर यांना याचं यश जातं. त्यामुळे एकंदरच शिवसेनेचं पारडं इथे जड दिसतंय. आता हे झालं राजकारणाविषयी, पण विकास योजना निधीच्या बाबतीत इथली स्थिती नेमकी काय आहे? तर ग्रामीण भागातील रस्त्यांची कामं, शेतात जाणाऱ्या पाणंद रस्त्यांची कामं ही समाधानकारक झाल्याचं इथले पत्रकार सांगतात. पण मग आरोग्य आणि शिक्षण यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांकडे कुणाचंही लक्ष नाही ही दुर्दैवी गोष्ट आहे. जलजीवन मिशन योजना जी अन्य ठिकाणी सुद्धा अपयशी ठरली आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये मी जेव्हा माहिती घेते तेव्हा समजते की ही योजना ही अपयशी ठरते, तशीच ती हिंगोली जिल्ह्यामध्ये काहीच प्रमाणामध्ये सुरू आहे. म्हणजे एकूण 619 जागांपैकी केवळ 200 ठिकाणीच ही जलजीवन मिशन योजना ही बऱ्यापैकी सुरू असल्याचं सांगितलं जातं. बाकी सगळ्या ठिकाणची वानवास दिसून येते. निवडणुकाच न झाल्यानं अडकलेल्या निधीमुळे विकास कामांना ब्रेक लागलाय आणि त्यातून बरीचशी कामं ही रखडली आहेत जी अन्य जिल्ह्यांमध्ये आहेत, त्याचप्रमाणे हिंगोलीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आता आपण येऊया एका मुख्य भागाकडे आणि आता मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे, ती अशी की आपल्याला सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका या आता तुलनेनं आणि अपेक्षेप्रमाणे फारच उशिरानं होतील अशी शक्यता आहे. त्यामुळे दरम्यानच्या काळामध्ये अनेक घडामोडी या निश्चितच विविध जिल्ह्यांमध्ये घडू शकतील आणि त्या जसजशा घडतील तसतशा आम्ही त्या तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. पण आता अशी स्थिती आहे की जेव्हा हा शो आपण सुरू केला होता तेव्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुका या काही दिवसांवर होत्या आणि आता मात्र या काही महिन्यांवर गेल्या आहेत. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आधी होतील आणि त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील. त्यामुळे विविध जिल्ह्यांमध्ये, विविध महत्त्वाच्या शहरांमध्ये महानगरपालिका निवडणुकांचीच तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतं.
मग आम्हालाही माहिती आहे की एक प्रेक्षक म्हणून तुम्हालाही महानगरपालिकेच्या दृष्टीनं फिरणारं राजकारण हे पाहायला सर्वात आधी आवडेल आणि जसजसे जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ येतील तसतसं मग जिल्हा परिषदेविषयी सुद्धा बोललेलं तुम्हाला आवडेल. पण आत्ता महानगरपालिका महत्वाच्या आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा असा विचार केला की साधारणतः 7 ते 8 भाग या जिल्हा परिषदेच्या रिपोर्टचे झाल्यानंतर आम्ही असा विचार केलाय की थोड्या वेळासाठी हा शो आपण होल्ड करू आणि महानगरपालिकेच्या दृष्टीनं असलेल्या सगळ्या महत्वाच्या महानगरपालिका आणि तिथलं राजकारण कव्हर करायला घेऊ आणि ते तुमच्यापर्यंत मांडायला घेऊ. जशा महानगरपालिका निवडणुका पार पडतील त्यानंतर पुन्हा एकदा हा ZP report कार्डचा जो शो आहे तो आपण पुन्हा एकदा जिथे थांबवला आहे तिथून पुन्हा एकदा सुरू करणार आहोत. त्यामुळे आत्ता हा जो शो आहे तो काही दिवसांपर्यंत हा आपण म्हणूया की हा शेवटचा शो आहे. यानंतर महानगरपालिका कव्हर केल्या जातील आणि त्यानंतर पुन्हा एकदा ZPचा रिपोर्ट कार्ड हे तुमच्या पुढे सादर करायला मी सुरुवात करेन. नांदेड जिल्हा परिषदेविषयी मला मिळालेली सगळी माहिती मी तुम्हाला दिली. मराठवाड्यातील 2 जिल्हे आणि कोकणातील सगळ्या जिल्हा परिषदा आपल्या कव्हर झालेल्या आहेत. या व्यतिरिक्तच्या जिल्हा परिषदा आपण आता पुढचा जेव्हा भाग होईल तेव्हा निश्चितच जाणून घेणार आहोत. याविषयीची तुमची मतं काय आहेत? शिवाय महानगरपालिकेसाठी आम्ही जी तयारी करतोय त्यामध्ये तुम्हाला नेमकं कोणकोणत्या महानगरपालिकांविषयी आणि काय काय माहिती जाणून घ्यायला आवडेल हे सगळं आम्हाला तुमच्याकडून समजून घ्यायचंय. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना नक्की नोंदवा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. ZPचा पुढचा भाग जेव्हा होईल तेव्हा भेटूया एका पुढच्या नव्या जिल्ह्यासह. तोपर्यंत धन्यवाद.